कलेक्टर आणि जो ड्राफ्ट आहे ना आपल्याला द्यायचा, तो जीएडी कडे पाठवलाय, ते लगेच इथपर्यंत येईपर्यंत सँक्शन आणि गॅझेटियर समितीकडे आहे असं देखील
आहे, पण ते लागू करावं लागेल ना. आहे तर माहिती आहे ना मला बी.
लागू लागू दादा आपल्याला परत पुढं बोलायचं
नाही नाही नाही, कुठं काय बोलायचं आता? समितीकडे सात महिन्यापासून आहे ना ते, म्हणजे सरकारकडे.
समितीकडे सात महिने आता शंभूराजे शंभूराजे शंभूराजेंनी आणलं.
हे तीन महिने आणि मागचे तीन महिने झालं आणलेलं. आणलंय हे तीन महिने आणि मागचे तीन, म्हणजे निवडणुकीच्या काळातले तीन महिने आणि त्याच्या मागचे तीन.
समिती नाही ना झाली, समिती समिती आपली मराठा समिती.
अहो सम अहो समितीकडे दिलेलं आहे ना. हा, मग तुम्ही त्या समितीकडे घेऊन त्याची अंमलबजावणी करा असं म्हणा ना.
बरं आले हो, आले हो
ते म्हण काय असं असं आहे म्हणून कसं जमायचं? मग ते आम्हाला माहिती आहे म्हणून आहे माहिती आहे ना आम्हाला, असं म्हणतो आम्ही. इथं काय एकमेकावर काय घसरायचं आहे का काय का? मी काय म्हणतोय, आहे तर आम्हालाच माहिती आहे, आम्हीच आणायला लावलंय, पण ते त्याची अंमलबजावणी अंमलबजावणी
हो, त्यामुळं आलंय ते हैदराबाद कोणामुळं आलंय दादा.
काय झालं का? रंध्र. हम्म.
हो म्हणा, आमची तरी काय चूक, आम्ही सगळे
तुम्हाला कलेक्टर येऊस्तर आणखी वेळ आहे, तुम्हाला कलेक्टर साहेब येऊस्तर वेळ आहे.
हा
शिंदे समितीकडे आहे, आपण किती दिवसात ते लागू करणार आहे?
ते आल्यावर बोला.
नाही ते मध्यस्थी तुम्ही येत, त्याला काय, त्याचा काय उपयोग आहे?
मी कुठं मध्यस्थी, मी आपला किरकोळ मध्यस्थी, त्यांच्या तुमच्यामध्ये बोललो तुम्ही.
मग ते कोणाला म्हणायचं?
त्यांना आता ड्राफ्ट ड्राफ्ट माझ्या हातात नाही दादा, ड्राफ्ट माझ्या हातात नाही.
आणि मग आता म्हणायचं कोणाला उद्या?
कलेक्टर जीएडी कडून साईन करून घ्यायला लागले, जनरल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट कडून
अरे ते झालं हो, आमच्याकडे हाई. हा काय त्याला ते जी एडी असो नाही ते फेडी असो नाही तर तो मुख्य सचिव असो, ते जर तसं लिहून देणार असला, हो ना, पण ते जर लिहून देत असला आमच्याकडे हाई, हा काय करायचं हाई?
जीएडी दादा जीएडी आहे तर भांडण आपण
नाही त्याला काय.
आता त्याला काय म्हणायचं बाप्पा बोला.
नाही नाही आज काय लिहून येईल.
अहो, तुमच्याकडे शिंदे समितीकडे गॅजेट आहे, तुम्ही अंमलबजावणी कवा करणार आहेत हे म्हणतो आम्ही.
हो.
तुम्ही म्हणतात हाई, मग हाई तर आम्हाला माहिती नाही.
लिहून तर देतेच आता आपल्याला. काही म्हणून.
आता ते ते म्हणतात तुम्हाला बोला, तुम्ही म्हणतात त्यांना बोला. काय जमलं झाली हो आता. इत- इतकं इतकं येड्यात नको, इतक्या येड्यात एकमेकाला काढायला नको.